केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा हणमंतनगर शाळेचे घवघवीत यश. कडेगाव तालुक्यातील चिंचणी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा हणमंतनगर शाळेचे घवघवीत यश संपादन झालंय. या स्पर्धेत सिद्धांत विकास शिर्के पन्नास मीटर धावणे प्रथम क्रमांक व शंभर मीटर धावणे द्वितीय क्रमांक मिळाला. दर्शन हनुमंत पाटील गोळाफेक प्रथम क्रमांक, सिद्धांत विकास शिर्के लांब उडी द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. या सर्व यशस्वी स्पर्धकांचे व सहभागी सर्व खेळाडूंना प्रशालेच्या मुख्याध्यापिका माया कुंभार व सहशिक्षक रामलिंग खाडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच शालेय समितीचे अध्यक्ष संजय महाडिक यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शालेय समिती व पालकांकडून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.